2 जानेवारीला जामखेडमध्ये धनगर आरक्षण आणि सद्यस्थिती याविषयी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी आप्पासाहेब पालवे, काशीनाथ देवकाते हजर होते. धनगर आरक्षण न देणाऱ्या congress, rashtravadi आणि भाजपा सरकारला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणताही धनगर समाज मतदान करणार नाही. यासाठी आम्ही याच महिन्यात जनजागृती करून जामखेड तहसील कार्यालयावर आणि नगर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढणार आहोत. पालकमंत्री राम शिंदे हे आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न करीत आहेत. आम्ही पालकमंत्र्यांच्या धमकीला भीक न घालता आंदोलन चालूच ठेवणार आहेत, असं इंद्रकुमार भिसे यांनी जामखेड येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलंय. दिनांक 2 जानेवारीला धनगर आरक्षण आणि सद्यस्थिती याविषयी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
श्रीगोंदा कर्जत तालुक्यामध्ये आम्ही धनगर आरक्षणासंदर्भात धडक मोर्चे काढले. आम्ही 15 दिवसापूर्वी ठरवलं होतं की या धडक मोर्चाच्या माध्यमातून जे काय BJPचं सरकार आहे त्या सरकारला जाणीव करून देण्यासाठी आम्ही चुणूक दाखवली होती. आम्ही ठरवलं होतं की या प्रत्येक तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे मोर्चे काढायचे आणि नगर जिल्हाधिकारी कार्यालय 20 ते 31 जानेवारीच्या दरम्यान एक मोठा मोर्चा काढायचा आणि ह्या मोर्चांच्या माध्यमातून धनगर आरक्षणाची जी तीव्र भावना आहे, त्यांच्यामध्ये जी एक असंतोष पसरलेला आहे तो सरकार दरबारी व्यक्त करायचा आणि ह्या आमच्या प्रयत्नाला जर राज्य सरकारनं प्रतिसाद नाही दिला तर मग जानेवारीच्या मोर्चानंतर आम्ही फेब्रुवारीमध्ये पुढच्या 15 दिवसात, फेब्रुवारीच्या पहिल्या 15 दिवसामध्ये आम्ही राज्यव्यापी जी काही निर्णय घ्यायचा, भूमिका घ्यायची ती सर्व समाज बांधव ठरवतील आणि ह्या राज्य सरकारला मत आम्ही सर्व समाज बांधवांना विनंती करणार आहोत. म्हणजे ते विनंती करायची गरज नाही, समाजच ठरवणार आहे.
यावेळी आप्पासाहेब पालवे, काशीनाथ देवकाते हजर होते. यावेळी बोलताना भिसे म्हणाले की पालकमंत्री शिंदे हे समाज बांधवांची दिशाभूल करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत, समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत समाजासाठी झटत राहणार आहे व समाजाला फसवणाऱ्या शिंदेसह इतरांना धडा शिकवणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे एक नंबर खोटारडे आहेत. धनगर आरक्षणासाठी टीस एक टाइमपास म्हणून समाजाला नादी लावण्यासाठी सरकारने नेमलेली कमिटी आहे. ते भाजपाच्या हातातील बाहुलं आहे. आम्ही लोकजागृती करून लोकशाहीच्या चौकटीत राहून उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा भिसे यांनी यावेळी दिलाय.
आता आमचा तिसरा मोर्चा होईल तहसील कार्यालयावर पुढच्या 10 दिवसात एक धडक मोर्चा आम्ही काढणार आहोत. आपण त्या मोर्चाच्या माध्यमातून जी काय आमची भूमिका आहे समाज बांधवांची, सर्वच आम्हाला पाठिंबा देणाऱ्या आरक्षणाच्या समर्थकांची ही बाजू सरकार दरबारी कळवण्यासाठी मीडियामध्ये मांडावी. तसंच यामध्ये पालकमंत्री साहेबांनी यामध्ये अप्रत्यक्षपणे दडपण आणलं, काही लोकांना सांगितलं की आरक्षण तर देणारच आहोत, तर ह्या प्रयत्नाला कशाला तुम्ही साथ देताय. त्यांना अशी भीती आहे की जर आपल्या मूळ मतदारसंघामध्ये जर असे मोर्चे निघाले तर म्हणजे आपल्याला अडचणी निर्माण होतील आणि सरकार दरबारी देखील आपल्याला या मोर्चाच्या माध्यमातून उत्तर विचारलं जाईल, प्रश्न विचारले जातील की कसे काय मोर्चे निघताय तुम्ही काय, त्यासाठी ते काय करतात की असे प्रश्नच निर्माण होऊ नयेत हे दाबण्यासाठी जे मोर्चांना आम्ही जातोय लोकांना जागृती करण्यासाठी, त्यामध्ये ते अप्रत्यक्षपणे दडपण आणतात जनतेवर.
धनगर समाजाला राज्यघटनेत अनुसूचित जमाती अर्थात ST आरक्षणाची तरतूद केलेली आहे. maharashtra राज्याच्या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये अनुक्रमांक 36 वर धनगड औराण असे नाव आहे, परंतु हा शब्द अपभ्रंश म्हणजे स्पेलिंग मिस्टेक असून maharashtra शासनाने धनगड म्हणजे धनगर होय अशी त्वरित दुरुस्ती करून धनगर समाजाच्या लोकांना अनुसूचित जमातीचे त्वरित प्रमाणपत्र द्यावं ही गेल्या कित्येक वर्षापासून मागणी आहे. या आरक्षणाला पूर्वीच्या congress आघाडी सरकारने विरोधच केलाय. तत्कालीन आदिवासी मंत्री राहिलेल्यांनी केंद्रात प्रतिकूल रिपोर्ट पाठवून धनगर समाजावर मोठा अन्याय केला आहे. परंतु धनगर समाजाच्या संघटनांनी या अहवालाला विरोध केला आहे, कारण धनगर समाजाला आरक्षण शिफारशीची गरज नाही, तर आरक्षण अंमलबजावणीची गरज म्हणजेच अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्याची गरज आहे. सरकारने टीसची खेळी उभी करून वेळेचा अपव्यय करण्याचे ठरवलं असल्याने धनगर समाजाच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे पूर्वीच्या congress आघाडीच्या सरकारप्रमाणे हेही सरकार धनगर आरक्षण विरोधी आहे की काय, हा सवाल आता निर्माण झाला आहे.
सरकारने धनगर समाजाला फसवलेलं आहे. जे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा ते प्रदेशाध्यक्ष होते भाजपाचे तेव्हा ते बारामतीमध्ये आले आणि म्हणले पहिल्या कॅबिनेटमध्ये आमचं सरकार आल्यानंतर तुम्हाला आम्ही धनगर आरक्षण देऊ. पहिली कॅबिनेट नाही, आता जवळपास 4 वर्ष झालं, अजिबात त्यांनी कुठल्याही आरक्षणाबद्दल आरक्षण देतो हे सुद्धा बोललेले नाही. अशा या लबाड सरकारवर आमच्या धनगर समाजाचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळं काय झालंय, आमच्या धनगर समाजातच काही सत्तेचा गैरवापर करून लोकांवर दबाव टाकतायत काही लोक, आणि ह्या सत्तेच्या दबावामुळं काही धनगर समाजातली लोक बाहेर पडत नाही. हे सरकार मुळातच लबाड आहे आणि ह्या सरकारने धनगर समाजाला फसवलेलं आहे. जे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा ते प्रदेशाध्यक्ष होते भाजपाचे तेव्हा ते बारामतीमध्ये आले आणि म्हणले पहिल्या कॅबिनेटमध्ये आमचं सरकार आल्यानंतर तुम्हाला आम्ही धनगर आरक्षण देऊ. पहिली कॅबिनेट नाही, आता जवळपास 4 वर्ष झालं, अजिबात त्यांनी कुठल्याही आरक्षणाबद्दल आरक्षण देतो हे सुद्धा बोललेले नाही. अशा या लबाड सरकारवर आमच्या धनगर समाजाचा विश्वास राहिलेला नाही.
वर्षानुवर्ष धनगर समाज ज्यांना मतदान करत आलाय व भरघोस मते देऊन निवडून दिलंय, अशा सरकारला धनगर आरक्षण त्वरित लागू करण्यासाठी राज्यभर धनगर समाज आंदोलनात उतरणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नगर जिल्ह्यातून या आंदोलनाला सुरुवात केली जाणार आहे. 24 डिसेंबर 2018 रोजी कर्जत तहसीलदार कार्यालयावर दुपारी 2 वाजता मोर्चा नेण्यात आला होता. 17 डिसेंबरला श्रीगोंदा तहसीलदार कार्यालय येथे मोर्चा नेण्यात आलाय. आता जामखेड तहसीलदार कार्यालय येथे मोर्चा न्यायचा आहे. याबाबत नियोजन आणि जनजागृती करण्यासाठी व पुढील दिशा ठरवण्यासाठी भिसे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.